Lucky, lucky girl. She got married to a boy like you. She'd kick you out if she ever, ever knew. But all the you tell me what to do.
नमस्कार, प्रीतिका स्पेशलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज इथे आपण मस्त असे चीझी बॉल्स बनवणार आहोत आणि ते देखील आलूपासून. सर्वांनाच आवडणारी ही recipe. आणि हो, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उशीर न लावता आजच्या यम्मी, टेस्टी आणि cheesy अशा मस्त रेसिपीला सुरुवात करूयात. तर पोटॅटो बॉल्स बनवण्यासाठी आपण इथे उकडलेले बटाटे, कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे चिली फ्लेक्स देखील घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर इथे आपण चार मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपण इथे शंभर ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला चिली फ्लेक्स ॲड करायचे असेल तर तुम्ही एक ते दोन टेबलस्पून इथे घालू शकता. तर आता इथे आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊयात आणि मीठ देखील घालून घेऊयात. तर आता इथे आपल्याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपला गोळा इथे तयार झालेला आहे. तर आपण इथे एक मोठी वाटी भरून चीज घेतलेला आहे. तुम्ही चीजच्या वड्या देखील घेऊ शकता कट करून छोट्या छोट्या ट्यूबमध्ये. तर इथे आता आपल्याला या पद्धतीने बटाट्याची एक रोली बनवून त्यामध्ये चीज भरून या पद्धतीने बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तर अशा पद्धतीने आपण इथे बॉल रेडी करून घेणार आहोत. तर आपले इथे सर्व बॉल्स रेडी झालेले आहेत. तर आता इथे आपल्याला ब्रेड देखील लागणार आहे, कारण बॉल वरनं crispy होण्यासाठी आपण ब्रेडचा वापर करणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर देखील आपल्याला लागणार आहे. तर आपण याचा घोळ बनवून घेणार आहोत पाणी घालून. इथे आपण मिक्सरमध्ये ब्रेड क्रम्स बनवून घेऊयात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. तर उरलेले ब्रेड देखील आपण इथे बारीक करून घेऊयात. पहा, तर आता इथे आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. इथे मी सहा ते सात चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही क्वांटिटीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर आपल्या चमच्याला कव्हर होईल एवढा आपल्याला पातळ बॅटर बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता चमच्याला कोट झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण जे बॉल्स रेडी केलेले होते ते ह्यामध्ये डिप करायचे आहेत आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये पूर्ण सर्व साईडने कोटिंग करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले बॉल्स इथे crispy बनतील. आणि आपण ही प्रोसेस दोनदा करणार आहोत. एकदा सुरुवातीला एक कोट देणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा कोट देणार आहोत. तर थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर सर्व बॉल्स आपण याच पद्धतीने कोट करून घेऊयात. तर पहा, इथे सर्व बॉल्स रेडी झालेले आहे. आता आपण पुन्हा एकदा कोट देणार आहोत. अशा प्रकारे पहा, पुन्हा एकदा आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचं आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता डबल लेअर आपली इथे बसलेली आहे, त्यामुळं बॉल्स पूर्ण साईडने कव्हर झालेला आहे. तर आता तेल देखील इथे गरम झालेलं आहे. तर लक्षात असू द्या, तेल एकदा पूर्ण गरम झालं की लो फ्लेमवर आपल्याला बॉल्स तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून पूर्ण सर्व साईडने crispy होतील आणि आतून देखील आपलं चीज मेल्टेड होईल. तर अगदी झटपट होतात हे बॉल्स आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आणि यम्मी recipe सर्वांनाच आवडणारी. तर नक्की ट्राय करा तुम्ही देखील आणि कशी झाली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर आपण सर्व बॉल्स इथे तळून घेऊयात. पहा, इथे ब्राऊन रंगावरती छान असे तळून घ्यायचे आहेत बॉल्स आपल्याला. तुम्ही पाहू शकता ब्रेड एकदम crispy झालेले आहेत वरती, दिसायलाही खूप सुरेख दिसत आहेत, पाहू शकता. आणि त्याचबरोबर खाण्यासाठीही खूप यम्मी, टेस्टी आणि cheesy असे टेस्टी बॉल्स इथे तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे एक बॉल तोडून दाखवते. पहा, crispy वरून अगदी crispy आणि आतून मस्त cheesy. तर मग काय, नक्की ट्राय करा ही recipe आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि त्याबरोबर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. तर मग चला, नक्की भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.
Lucky, lucky girl, she got married to a boy like you.